आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या संदर्भातला आहे. शिक्षण संचालनालयाचं माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं हे पत्र राज्यातील शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. अर्थात माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक दक्षिण उत्तर पश्चिम क्षेत्र मुंबई यांना एक मार्च दोन हजार चोवीसला पाठवलेलं हे महत्त्वाचं पत्र आहे. या पत्राचा विषय आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधानुसार करावयाच्या कार्यवाहीबाबत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण पत्र जाणून घेऊया. उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन पत्राची प्रत सोबत जोडली आहे. सदर पत्रान्वये विषयांकित प्रकरणी खालील वस्तुस्थिती नमूद करण्यात आली आहे. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीस नुसार सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आला होता. त्यानुसार व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे, त्या पदांवरील कार्यरत कर्मचारी यांच्या संदर्भात करावयाच्या कार्यवाही संदर्भात दिनांक सात तीन दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीस माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल झालेल्या रीट याचिका क्रमांक आठ हजार सात ऑब्लिक दोन हजार एकवीस व क्रमांक पाच हजार अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीसमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक सहा नऊ दोन हजार एकवीस रोजीच्या आदेशान्वये अंतरिम स्थगिती दिली होती. दाखल रीट याचिकेत माननीय न्यायालयाने अंतरिम स्थगिती आदेश रद्द करण्यासाठी शासनाच्या वतीने माननीय उच्च न्यायालयात अंतरिम अर्ज क्रमांक स्टॅम्प सोळा हजार तीनशे सदतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने प्रकरणी दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये प्रस्तुत प्रकरणी दाखल झालेल्या सर्व रीट याचिका व सर्व अंतरिम अर्ज निकाली काढले असल्याचे माननीय न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. माननीय न्यायालयाचे उपरोक्त निर्देश विचारात घेऊन प्रकरणी शासनाच्या दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीसच्या आकृतीबंधानुसार व दिनांक सात तीन दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार खाजगी अनुदानित अथवा अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या शिक्षकेतर पदांच्या संच मान्यता व त्या अनुषंगाने इतर आवश्यक ती कार्यवाही तात्काळ सुरू करण्याचे निर्देश संदर्भाधीन शासनपत्रानुसार देण्यात आलेले आहेत.
उपरोक्त शासन निर्देश विचारात घेऊन प्रकरणी प्रचलित नियमांच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. या पत्रातले काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. हे पत्र माननीय शिक्षण संचालनालयाचं आहे आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं आहे. हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी आणि शिक्षण निरीक्षक दक्षिण, उत्तर आणि पश्चिम अशा क्षेत्रांना सुद्धा पाठवलेलं आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधानुसार कार्यवाही करण्याच्या सूचना शिक्षण विभागातील माननीय उपसंचालक आणि माननीय शिक्षणाधिकारी यांना दिलेले आहे. आणि या सर्वांचा जो आधार आहे तो अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीसचा आकृतीबंध आणि सात तीन दोन हजार एकोणवीसचा शासन निर्णय असा दोन हजार एकोणीसमधले हे दोन महत्त्वाचे निर्णय या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. थोडक्यात राज्यामध्ये लवकरच शिक्षक भरती होईल अशी अपेक्षा आपण या पत्राच्या अनुषंगाने व्यक्त करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.